आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेवीस डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिवस असतो. हा दिवस भारताचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त शेतकऱ्यांना सन्मान देण्यासाठी समर्पित आहे. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. तो आपल्या घामातून देशाला अन्न पुरवतो. मात्र हवामान बदल, पाणी टंचाई आणि बाजारातील अस्थिरता यांसारख्या समस्यांना तो सतत सामोरे जात असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या योजनांचीही गरज आहे. राष्ट्रीय शेतकरी दिवस आपल्याला शेतकऱ्यांच्या कष्टांची जाणीव करून देतो. शेतकऱ्यांचा सन्मान राखणे आणि त्यांना पाठबळ देणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. जय जवान जय किसान हा संदेश पुढे नेण्याची प्रेरणा हा दिवस आपल्याला देतो. तेवीस डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे पंधरा जेन ऑस्टनची एम्मा ही कादंबरी प्रथम प्रकाशित झाली. अठराशे त्र्याण्णव हॅन्सेल अँड ग्रेटेल या प्रसिद्ध सांगीतिक परिकथेला प्रथम सादर केले गेले. एकोणीसशे पाच फिनलंडमधील टेम्पेरे येथे आयोजित टेम्पेरे परिषद, जिथे व्लादिमीर लेनिन आणि जोसेफ स्टालिन पहिल्यांदा भेटले. एकोणीसशे तेरा फेडरल रिझर्व्ह ॲक्टवर फेडरल रिझर्व्ह सिस्टीम तयार करून अध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी कायद्यात स्वाक्षरी केली. एकोणीसशे चौदा पहिल्या महायुद्धामध्ये ऑस्ट्रेलियन आणि न्यूझीलंडच्या सैन्याचे कैरो, इजिप्त येथे आगमन झाले. एकोणीसशे छत्तीस कोलंबिया न्यूबस I S copyright करारावर स्वाक्षरी करणारा बनला. एकोणीसशे चाळीस वालचंद हिराचंद यांनी बंगळुरूमध्ये हिंदुस्तान एअरक्राफ्ट फॅक्टरी सुरू केली, ज्यामुळे भारतातील विमान निर्मिती उद्योगाची सुरुवात झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस युनायटेड स्टेट्समधील बेल रिसर्च लॅबने ट्रान्झिस्टरच्या शोधाची घोषणा केली. एकोणीसशे चोपन्न जे हॉटवेल हॅरिसन आणि जोसेफ मरे यांनी प्रथम यशस्वी मूत्रपिंड प्रत्यारोपण केले. एकोणीसशे चोपन्न बिजन कुमार मुखर्जी यांनी भारताचे चौथे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. एकोणीसशे सत्तर काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक अधिकृतपणे एकपक्षीय राज्य बनले. एकोणीसशे सत्तर दी गोवा हिंदू असोसिएशन निर्मित विवा शिरवाडकर लिखित व पुरुषोत्तम दावेरकर दिग्दर्शित नटसम्राट या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबई येथील बिर्ला मातोश्री सभागृहात झाला. दोन हजार केंद्र सरकारने कलकत्ता शहराचे नाव बदलून कोलकाता करण्यास मान्यता दिली. दोन हजार एक बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यातील केसरिया गावात जगातील सर्वात मोठा बौद्ध स्तूप सापडला, ज्याची उंची एकशे चार फूट आहे. तेवीस डिसेंबर रोजी घडलेले जन्म. सोळाशे नव्वद सम्राट पामेबा, मणिपूर साम्राज्याचे सम्राट. अठराशे चोपन्न हेनरी बी गुप्पी, ब्रिटिश वनस्पतीशास्त्रज्ञ. अठराशे एकोणनव्वद मेहरचंद महाजन, भारताचे तिसरे सरन्यायाधीश. अठराशे सत्त्याण्णव कविचंद्र कालीचरण पटनाईक, ओरिसातील कवी नाटककार. एकोणीसशे दोन चौधरी चरण सिंग, भारताचे पाचवे पंतप्रधान. एकोणीसशे बावन्न कुमनाम राजशेखरन, मिझोरामचे माजी राज्यपाल.
तेवीस डिसेंबर रोजी घडलेले निधन. अठराशे चौतीस थॉमस माल्थस, प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ. एकोणीसशे सव्वीस स्वामी श्रद्धानंद, स्वामी दयानंदांचे शिष्य, गुरुकुल विश्वविद्यालयाचे संस्थापक, शिक्षण महर्षी आणि आर्य समाजाचे प्रसारक. एकोणीसशे पासष्ट गणेश गोविंद बोडस, नट व गायक. एकोणीसशे एकोणऐंशी दत्ता कोरगावकर, हिंदी व मराठी चित्रपट संगीतकार. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रत्नाप्पा कुंभार, स्वातंत्र्य सैनिक. दोन हजार चार नरसिंह राव, भारताचे नववे पंतप्रधान. दोन हजार आठ गंगाधर महांब्रे, गीतकार, कवी व लेखक. दोन हजार दहा के करुणाकरन, केंद्रीय उद्योग मंत्री व केरळचे मुख्यमंत्री. दोन हजार दहा ज्ञानेश्वर नाडकर्णी, कला समीक्षक व लेखक. दोन हजार तेरा Mikhail Kalashnikov, A K forty seven रायफलचे निर्माते. दोन हजार तेरा जी एस शिवारुद्रप्पा, भारतीय कवी आणि शिक्षक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.